नमस्कार मंडळी, तर उद्या तीस एप्रिल वार बुधवार आलेला आहे आणि या दिवशी सर्वात महत्त्वाची आणि साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त म्हटलेला अक्षय तृतीया हा सण आलेला आहे. हा सण सर्वात पवित्र असा सण जो आहे तो म्हणजे अक्षय तृतीया. अक्षय तृतीया हा सण खूप महत्त्वाचा आणि श्रेष्ठ म्हटला जातो. अक्षय तृतीयेच्या दिवशी काही शुभ मुहूर्त केले जातात, त्याचबरोबर लग्नकार्य या दिवशी पार पाडले जातात. ज्याचा लग्न ठरत नसेल या दिवशी तर त्यांनी आवर्जून या दिवशी लग्न करायचं आहे, ज्यामुळे कोणत्याही कामामध्ये विघ्न न येता ते विघ्न निर्विघ्नपणे पूर्ण होते. म्हणून या दिवशी आवर्जून ही कामं करावीत. तर पहा, या दिवशी कोणतीही तारीख आपल्याला पाहण्याची गरज पडत नाही. या दिवशी आपल्या घरातील वास्तुशांती असेल किंवा घरामध्ये आपल्याला पूजा करायची असेल तर ही पूजा तुम्ही करू शकता. या दिवशी दागदागिने किंवा रिकामी जागा खरेदी करायची असेल किंवा व्यवसाय चालू करायचा असेल तर हा दिवस खूप शुभ मानला जातो, श्रेष्ठ मानला जातो. एखादं महत्त्वाचं तुम्हाला काम करायचं असेल तर हा दिवस मोठा आहे, म्हणून या दिवशी कोणताही पाहण्याची गरज भासत नाही. त्याचबरोबर या दिवशी दानधर्म करणे, पिंडदान करणे, पितरांना संतुष्ट करण्यासाठी काही उपाय करणे. जर आपण या दिवशी काही उपाय केले आणि पितृपक्षाची थाळी कशा पद्धतीने बनवावी आणि थाळीमध्ये ही चुकूनही भाजी आपल्याला ठेवायची नाही, कोणत्या दिशेला आपल्याला दिवा लावायचा आहे, तर पहा या दिवशी आपल्याला पाच ठिकाणी असा एक दिवा लावायचा आहे. त्याचबरोबर या झाडाला आपल्याला असे पाणी अर्पण करायचे आहे जे पितृपक्षामध्ये अत्यंत पितरांना आवडते पाणी आहे. किंवा तुम्ही हे जर जल अर्पण केले एखाद्या झाडाला तर आपल्या पितरांचा आशीर्वाद प्राप्त होतो, कारण या झाडावर पितृपक्ष जे आहे ते वास करत असतात. म्हणून या झाडाची आपल्याला विधिवत पूजा करायची आहे. या दिवशी काय करावे आणि काय करू नये याबद्दलची सविस्तर माहिती आपण जाणून घेऊयात. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तर पहा, या दिवशी माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी जेवढी आपल्याकडून काही काम केलं जाईल तेवढं शुभ मानले जाते. सोनं खरेदी करायचं करायचं असेल किंवा जर तुम्हाला जागा खरेदी करायची असेल तर कोणताही मुहूर्त पाहण्याची गरज नाही, कारण या दिवशी जर तुम्ही काही मौल्यवान वस्तू असेल जसे की कवडी असेल किंवा या या दिवशी तांब्याची वस्तू असेल किंवा मातीची भांडे असेल हे खरेदी करणे शुभ मानले जाते. आपल्या घरातील गरिबी जे आहे किंवा आर्थिक समस्या दूर होतील आणि घरातील जेवढेही सदस्य आहेत त्यांची भरभरून प्रगती होईल. आणि आपल्या घरामध्ये जर पितृपक्षाला जर ही जर थाळी तुम्ही वाढलीत आणि थाळीमध्ये त्यांचा जर आवडता पदार्थ जर वाढला तर ते वर्षानुवर्ष आपल्या घरावर आणि आपल्या कुटुंबावर कधीच विघ्न येऊ देत नाही, संकट येऊ देत नाहीत. म्हणून आपल्याला या दिवशी आपल्या पितरांच्या थाळीमध्ये हा नैवेद्य ठेवायचा आहे. पूजा कशी करायची आहे चला तर जाणून घेऊयात. तर वैशाख महिन्याच्या शुक्ल पक्षातील तृतीया तिथीला अक्षय तृतीया हा सण साजरा केला जातो. तर आपल्या हिंदू धर्मामध्ये या सणाला खूप महत्त्व दिले जाते.
तर आपल्याला यंदा अक्षय तृतीया जी आहे ती तीस एप्रिलला वार बुधवार येणार आहे, या दिवशी साजरी करायची आहे. अक्षय म्हणजे कधीही न संपणारे असा या शब्दाचा अर्थ होत असतो. या शुभ दिवशी नवीन वस्तू खरेदी करायची आहे आपल्याला किंवा नवीन कामाची सुरुवात तुम्ही करू शकता. तर अक्षय तृतीयेच्या दिवशी माता लक्ष्मी आणि श्रीहरी विष्णूबरोबरच भगवान शिवांची देखील पूजा केली जाते. आपल्या पितरांसाठी अक्षय तृतीयेच्या दिवशी अक्षय पात्र किंवा जेवणाचे ताटसुद्धा ठेवा ठेवले जाते, तयार केले जाते. तर हा नैवेद्य आपल्याला अकरा ते बारा वाजेपर्यंत बनवायचा आहे आणि हा नैवेद्य आपल्याला पितरांसाठी ठेवायचा आहे. तर अक्षय तृतीया तिथी व्यवसाय प्रारंभ, गृहप्रवेश, वैवाहिक कार्य, पूजापाठ, जप, दानधर्म करण्यासाठी खूप शुभ मानली जाते. या दिवशी दान केल्याने पुण्य अक्षय राहत असते. अक्षय तृतीयेला पिंपळ वृक्ष असेल त्याची पूजा केली जाते आणि पिंपळ वृक्षाची पूजा केल्याने आपल्या सर्व संकटापासून, कष्टापासून आपल्याला मुक्तताही मिळत असते आणि आपल्या घरात धन लाभ होत असतो. म्हणून पितृपक्षाच्या थाळीमध्ये काय असावे, या दिवशी काय करावे आणि काय करू नये. त्याचबरोबर या दिवशी जर आपण नकळत कळत काही चुका केल्या किंवा घरामध्ये चुकीचे वागले किंवा कोणाचा अपमान केला तर आपल्या पितरांचा आशीर्वाद प्राप्त होत नाही. म्हणून ह्या दोन चुका तुम्ही करू नका. तर आपल्याला पितृपक्षाच्या थाळीमध्ये ही आवर्जून जी वस्तू आहे ती ठेवायची आहे. तर पहा, असं म्हटलं जातं की पितृपक्षामध्ये आपले जे पूर्वज आहे ते पृथ्वीलोकात येत असतात आणि आपल्याला आशीर्वाद जे आहे ते भरभरून देत असतात, ज्यामुळे आपल्या घरातील सर्व व्यक्तीची भरभरून प्रगती होत असते. म्हणून अक्षय तृतीयेच्या दिवशी ही जी भाजी आहे तर ही पितृपक्षाच्या थाळीमध्ये ठेवू नका. त्याचबरोबर या दिवशी कुत्र्याला कोणती वस्तू खाऊ घालायची आहे आणि गाईला कोणता नैवेद्य आपल्याला खाऊ घालायचा आहे, त्याचबरोबर कावळ्याला कोणता नैवेद्य ठेवायचा आहे याबद्दलची सविस्तर माहिती बघूयात. तर सर्वात प्रथम आपण बघूयात की पितृपक्षाच्या थाळीमध्ये कोणती वस्तू असाव्यात. तर पहा, आपल्या पूर्वजांना विशेष अन्न अर्पण करून त्यांची कृतज्ञता व्यक्त करणारा हा दिवस अक्षय तृतीया म्हणून ओळखला जातो. पितृपक्षाच्या थाळीमध्ये चणा डाळाचे वडे असेल, उडदाचे वडे असेल, आलूची भाजी असेल किंवा आलूचे वडे असेल, कांदा लसूण भाजी, त्या तांदळाची खीर, दही आणि कढी, कुरडई पापड, त्याचबरोबर शार असेल, आमटी असेल, पुरणाची पोळी असेल, मेथीची भाजी, लाल भोपळा, भाजी गवार आणि भेंडीची भाजी असेल किंवा कारल्याची भाजी असेल, ह्या भाज्या पितृपक्षाच्या थाळीमध्ये ठेवल्या जातात. पितृपक्षाच्या थाळीमध्ये आवर्जून कढी आणि तांदळाची खीर अत्यंत विशेष मानलं जाते, म्हणून ह्या दोन भाज्या आवर्जून असाव्यात. तर पहा, प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या प्रांतानुसार आणि पद्धतीनुसार काही भाज्या वेगवेगळ्या बनवल्या जातात. म्हणून तुमच्याकडे जर कांदा लसूण विरहित स्वयंपाक केला जात असेल तर आवर्जून करावा. आणि या दिवशी आपल्याला गाईला जो नैवेद्य खाऊ घालायचा आहे तो म्हणजे या दिवशी आपण जो पितराला नैवेद्य ठेवलेला आहे तोच आपल्याला गाईला खाऊ घालायचा आहे. तर पहा, पंचबलीसाठी पहिली गोष्ट म्हणजे गाईसाठी गवत किंवा जे आपण पितरांसाठी तयार केलेलं भोजन आहे तर तेच गाईला खाऊ घालायचं आहे, ज्याला गोबोली म्हणून ओळखलं जाते.
गाईला गुळपोळीचा नैवेद्य देखील तुम्ही खाऊ घालू शकता किंवा आपण जो बनवलेला स्वयंपाक आहे पुरणपोळी हा नैवेद्य तुम्ही खाऊ घालू शकता. त्यानंतर दुसरा घास कुत्र्याला खाऊ घातला, ज्याला श्वानबळी म्हटलं जातं. कुत्र्याला पोळी खाऊ घातली जाते किंवा तुम्ही जो नैवेद्य बनवलेला आहे पुरणपोळीचा तो सुद्धा नैवेद्य तुम्ही खाऊ घालू शकता. आणि तिसरा घास कावळ्याला ठेवला जातो, दही भाताचा घास हा ठेवला जातो किंवा तुम्ही जो स्वयंपाक बनवलेला आहे तो सुद्धा तुम्ही खाऊ घालू शकता, ज्याला काकबळी म्हटलं जातं. दही नैवेद्य असेल किंवा तुम्ही जो पुरणाचा स्वयंपाक बनवलेला आहे तो तुम्ही खाऊ घालू शकता. त्यानंतर चौथा घास आहे देवबळी, ज्याला नदीमध्ये फेकत असतात किंवा गाईला शेवटचा घास खाऊ घालत असतात. आणि शेवटचा पाचवा जो घास आहे हा एखाद्या झाडाखाली मुंग्यांसाठी निर्जन ठिकाणी ठेवला जातो, ज्यामुळे आपल्या पितरांचा आशीर्वाद जो आहे हा प्राप्त होत असतो. जर हा नैवेद्य मुंग्याने खाल्ला तर आपला हळूहळू जो आपल्या घराला किंवा आपल्या मुलाला किंवा आपल्या पतीला जो प्रखर पितृदोष लागलेला आहे, ज्यामुळे आपल्या घरामध्ये लग्न कार्य ठरत नाही, मुलाच्या शिक्षणामध्ये प्रगती होत नाही, मुलं चिडचिड करायला लागतात, घरामध्ये मुलगी असून वयाला आलेली असून लग्न कार्य न ठरणे, घरामध्ये खूप अशा काही समस्या अडचणी होण्यास सुरुवात होते की ज्यामुळे पितृदोष हा प्रखर वाढत असतो. म्हणून या दिवशी आवर्जून या पाच आपल्याला प्राण्यांना हे पदार्थ जे आहे, हे भोजन जे आहे ते खाऊ घालायचं आहे. त्याचबरोबर या दिवशी एखाद्या ब्राह्मणांना वस्त्रदान करावे किंवा गहूदान करावे किंवा तांदूळदान केले तरीही चालेल किंवा तुम्ही पैसे दान करू शकता. जर घरामध्ये जर जास्त वाद होत असेल, घरामध्ये तुम्हाला सुख समृद्धी हवी असेल, त्यामुळे पितरांच्या शांतीसाठी आपल्याला हे उपाय करायचे आहेत, ज्यामुळे आपले पितर पितर जे आहे ते शांत होत असतात, ज्यामुळे आपल्या पितरांचा आशीर्वाद जो आहे हा कायमस्वरूपी आपल्यावर वर्षानुवर्ष आपल्यावर राहत असतो. तर पहा, या दिवशी आपल्या पितरांसाठी आपल्या उंबरवठ्यावर दिवा लावला जातो तुपाचा. त्याचबरोबर आपल्या घराची आणि पतीची प्रगती व्हावी त्यासाठी या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, एक बादली घ्यायची आहे, त्यामध्ये खडीमीठ टाकायचं आहे, गोमूत्र, गंगाजल आणि थोडीशी हळद टाकायची आहे. हे पाणी आपल्याला घेऊन फरशी पुसायची आहे, उंबरवट्यावर टाकायचं आहे आणि आपल्या अंगणामध्ये पाणी शिंपडायचं आहे, ज्यामुळे आपल्या घरात नकारात्मकता येणार नाही, वाईट दृष्ट लागणार नाही, घरात कोणतेही कार्य सफल होतील आणि कोणत्याही कामामध्ये विघ्न न येता निर्विघ्नपणे पूर्ण काम होईल. म्हणून हा एक उपाय नक्की करून पहा. त्याचबरोबर या दिवशी आपल्याला सकाळी अकरा ते बारा वाजेपर्यंत या वेळेमध्ये आपल्या पितरांची सेवा करायची आहे आणि एकशे आठ वेळा आपल्याला हा मंत्र म्हणायचा आहे. ओम पितृदेवताय नमः एकशे आठ वेळा मंत्र म्हणायचा आहे. आणि श्री स्वामी समर्थ महाराजांच्या जे पुस्तक आहे, ग्रंथ आहे, त्या ग्रंथामध्ये पितृपक्षाची संपूर्ण माहिती दिलेली आहे आणि स्तोत्र पठण करायचं आहे. अष्टक आपल्याला पितृ अष्टक जे आहे ते या दिवशी पठण करायचं आहे, म्हणायचं आहे किंवा तुम्ही यूट्यूबवर लावलं तरीही चालेल.
या दिवशी जर तुम्ही पितरांची आणि कुलदेवतेची जर सेवा केली तर आपल्या पितरांचा आशीर्वाद प्राप्त होतो. असं म्हटलं जाते की देवाच्या आधी पितराची सेवा केली जाते, म्हणून या दिवशी सर्वात प्रथम आपल्या देवाची सेवा करायची आहे, कुलदेवतेची सेवा करायची आहे आणि आपल्या कुलदेवताची त्याचबरोबर सेवा करायची आहे. सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठून आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये तीळ, त्याचबरोबर चिमूटभर आपल्याला जे खडीमीठ आहे ते टाकायचं आहे आणि या पाण्यानं आंघोळ करायची आहे गंगाजल गोमूत्र टाकून. आणि या दिवशी आपल्याला आंब्याचं तोरण देखील आपल्या मुख्य उंबरठ्यावर लावायचं आहे आणि तुळशीची पूजा करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र आपल्याला म्हणायचा आहे. या दिवशी सूर्यदेवाला जल अर्पण करायचं आहे. पिवळ्या रंगाचे कपडे आपल्याला परिधान करायचे आहेत. त्याचबरोबर या दिवशी आपल्याला श्री सत्यनारायण देवाची पूजा मांडणी जशी करत असतो तशी पूजा आपल्याला करायची आहे. तुमच्याकडे जेवढीही मूर्ती आहे, जसे की माता लक्ष्मीची असेल किंवा अन्नपूर्णा देवीची असेल, तर ती मूर्ती आपल्याला पूजेमध्ये मांडायची आहे. आणि गोमूत्री चक्र पाच ठेवायचे आहे, कवड्या पाच ठेवायचे आहे. त्याचबरोबर या पूजेमध्ये आपल्याला धनेसुद्धा ठेवायचे आहे. आणि पूजा करत असताना आपल्याला सर्वात प्रथम ती जागा आपण पितरांसाठी किंवा आपल्या देवासाठी मांडत आहोत तर आपल्याला ती जागा स्वच्छ करून घ्यायची आहे. गोमूत्र टाकायचं आहे, गंगाजल टाकायचं आहे, ती जागा पवित्र करून घ्यायची आहे आणि तिथे एक स्वस्तिक काढायचं आहे आणि त्याची पूजा करायची आहे आणि त्यावर आपल्याला चौरंग मानून माता लक्ष्मीची पूजा मांडणी करायची आहे. अभिषेक करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमः शिवाय, श्री स्वामी समर्थ. तर आपल्याला माता लक्ष्मीची पूजा करत असताना ओम गण गणपते नमः, श्री महालक्ष्मी देवे नमः हा मंत्र म्हणायचा आहे. आणि माता लक्ष्मीची मूर्ती होऊन आपल्याला शुद्ध जल अर्पण करायचं आहे, पंचामृत अर्पण करायचं आहे आणि हा मंत्र आपल्याला म्हणायचा आहे. ओम महालक्ष्मी देवे नमः हा मंत्र म्हणायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला या दिवशी पूजेमध्ये ह्या वस्तू मांडून विधिवत पूजा करायची आहे. दोन पानावर आपल्याला सुपारी ठेवायची आहे किंवा तुम्ही तुमच्याकडं महालक्ष्मीची मूर्ती नसेल तर तुम्ही सुपारी ठेवू शकता. आणि त्याचबरोबर गणपती बाप्पाची मूर्ती देखील आपल्याला या पूजेमध्ये मांडायची आहे. आपल्याला बारा केळी असेल किंवा सहा केळी आपल्याला पूजेमध्ये मांडायची आहे. दुसऱ्या दिवशी दोन केळी याच्यातल्या संध्याकाळी आपल्याला आपल्या गाईला खाऊ घालायची आहे. वेळ नसेल तुमच्याकडे तर दुसऱ्या दिवशी तुम्ही खाऊ घातलं तरीही चालेल. म्हणून सकाळ ते संध्याकाळ हे सेवा आवर्जून कराव्या, ज्यामुळे आपल्या पितरांचा आशीर्वाद प्राप्त होतो. जीवनात येणाऱ्या समस्या, दुःख, दारिद्र्य आणि घराची, मुलाची, पतीची जी आहे प्रगती भरभरून होत असते. म्हणून हा उपाय करून पहा. श्री स्वामी समर्थ.